जरा. आज खरं तर कालच लाईव्ह मला मैदानावरनच घ्यायची होती, परंतु बऱ्याच महिला भगिनी भेटायला आल्या होत्या. त्याच्यानंतर आझाद मैदान पोलीस स्टेशनलाही महिला दिनानिमित्त कार्यक्रम होता आणि त्यामुळं मग त्या कार्यक्रमातही सहभागी व्हावं लागलं आणि वेळ नव्हता. तर हा आजचा आपला दुसरा दिवस आहे आंदोलनाचा. आणि आंदोलन का आणि कशासाठी, तर हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. बऱ्याच जणांनी बघितलं असेल. मी आहे आणि माझ्यासोबत दाते मॅडम आहेत शिक्षण संस्थेतल्या. यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तोही उभ्या महाराष्ट्राने बघितला आहे. गेल्या दीड वर्षापासून ती बाई झटतीये, न्याय मागण्यासाठी झगडतीये. प्रत्येक ठिकाणी त्यांची गळचीपी करण्यात येते, प्रत्येक ठिकाणी त्यांना कोर्ट असेल किंवा काय हे सगळं मॅनेज केले जाते. अक्षरशः फार हेळसांड त्यांची दीड वर्षापासून लावली आहे की त्यांचाच विनयभंग करून त्यांचीच बदली दुसरीकडे केली आणि ज्याने विनयभंग केला तो अजूनही त्याच शाळेमध्ये मुख्याध्यापक पदावर आहे. यांचा काहीही दोष नसताना ह्यांना त्या जो आरोपी मुख्याध्यापक आहे त्याच्या गावाजवळ त्यांची नियुक्ती करण्यात आली, मुद्दामून जाणून बुजून बारामतीमध्ये, त्या बारामतीजवळ इंदापूर आहे त्या ठिकाणी, आणि त्यांना धमक्या देण्यात आल्या की माझ्यावर केलेली केस मागं घे, म्हणजे शरद पवारचा माणूस तो गावडे, माझ्यावर जी विनयभंगाची केस केली आहे ती मागं घे, अन्यथा तुझं मर्डर करीन, तुझ्या नवऱ्याचं मर्डर करीन, तुला मी शरद पवाराचा माणूस आहे, असे त्यांना धमक्या देण्यात येणार येतात. आणि खरं ते खोटंही नाही, कारण तो जर शरद पवाराचा माणूस नसता, तो शरद पवाराचा फा फार फार जवळचा माणूस आहे, कारण शरद पवाराचे सगळे काळे धंदे कदाचित रयतमधले तो बघत असणार आहे, म्हणून शरद पवार त्याला इतकं जपतोय. तर हे आपण सविस्तर मी तुम्हाला सांगेल नक्कीच. तर अशा पद्धतीमध्ये त्यांची फार हेळसांड झालेली आहे आणि बोलूया आपण याच्यावर सविस्तर बोलूया. मी स्टँड आणणार आहे थोड्या वेळानं, हात गळून येतोय माझा, तर स्टँड लावल्यानंतर त्यांच्याही तोंडून आपण ऐकूयात. आणि उद्या पत्रकार परिषद आहेच, पत्रकार येणार आहेत उद्या, तर बघूया. तुम्हाला दाखवते कशा पद्धतीत बदनाम करण्यात आलेला आहे ते. मी अगोदर तुम्हाला छत्रपतींची स्त्रीनीती दाखवते, कदाचित तुम्हाला कळणार नाही, परंतु जे हेडलाईन आहे त्याच्यावरून कळेल. बघा, छत्रपतींची स्त्रीनीती, रांजेगावचा भिका पाटील, त्याची काय अवस्था केली होती. हे जे पुस्तक आहे हे स्त्रीनीतीचं, त्याचे काही पेज आहेत ज्याच्या मी प्रिंट म्हणजे बॅनर बनवलेले आहेत की कशा पद्धतीमध्ये छत्रपतींनी स्त्रियांचा आदर केला होता. रांजेगावचा भिका पाटील, याने ज्या दलित समाजातल्या मुलीला तिचा तिच्यावर अत्याचार केला आणि हे छत्रपतींना समजलं, त्यावेळेला छत्रपतींनी त्यांचा चौरंगा केला होता. रांजणगावचा भिका पाटील हा मराठा होता आणि जिच्यावर अत्याचार झाला ती दलित होती, परंतु छत्रपतींनी विचार केला नाही की ती दलित आहे आणि हा माझ्या समाजाचा आहे, अगदी त्याचा चौरंगा केला. दुसरं आहे ती छत्रपतींनी हिरकणी बुरुज म्हणून आपण ओळखल्या जातो. ज्या वेळेला गडावरनं हिरकणी आपल्या लेकरासाठी अर्ध्या रात्री गड उतरून खाली आली होती, तर तिचाही मान सन्मान केला आणि त्या गडाला हिरकणीचं नाव दिलं. त्याच्यानंतर माहूरची रायबागन सगळ्यांना माहिती आहे की रायबागन ही मुघलांच्या बाजूने छत्रपतींच्या राज्यावर युद्ध करण्यासाठी मुघलांच्या बाजूने आली होती, परंतु तरीही ज्या वेळेला ते त्यांचं युद्ध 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 झालंच नव्हतं, तर छत्रपतींनी गनिमी कावा करून त्यांना घेरा घातला होता आणि ज्या वेळेला त्यांना बंदिस्त करण्यात आलं त्यावेळेला छत्रपतींनी तिला सजा न देता, की माझ्या विरोधात आली होती म्हणून सजा दिली नाही, तर तिला काही प्रांत दिलाय भेट म्हणून आणि आपल्या मुलासाठी तू तिथे तू जहागीरदारी कर आणि तू राहा म्हणून तिला सांगितलं, तिला सजा दिली नाही. त्याच्यानंतर बेलवडच्या किल्लेदार सावित्रीबाई देसाई ही बेलवडची किल्लेदार आहे, हिचाही मान सन्मान छत्रपतींनी केला. आणि आणखी तिकडे मी लावलेले आहेत काही छत्रपतींनी कशा पद्धतीमध्ये महिलांचा सन्मान केला होता. आता हा मनोज जरांगे यांनी बघा सन्मान केलेला माझा, बघू शकता. रमेश पाटलाला, जो रमेश पाटील महाराष्ट्रातला एकही नेता एकही मंत्री त्याने ठेवला नसून शिव्या द्यायचा गलिच्छ, त्याला कुठल्याच गोष्टीचं भय नाहीये, त्याला मला फोन करून मला गलिच्छ गलिच्छ भाषेत शिवीगाळ करायला लावली आणि ते रेकॉर्डिंग व्हायरल केलं. त्याच्यानंतर हे बघा माझ्या फोटोवर, आता हे तुम्हाला दिसणार नाही कदाचित, गलिच्छ कॅप्शन टाकलेलं माझे फोटो, एक काहीतरी सामान्य कार्यकर्ता म्हणून इंस्टाग्रामला त्यांनी त्यांची I D त्यांच्या कार्यकर्त्यांनी ओपन केलेली आहे आणि त्याच्यावर ही जरांगेची स्त्रीनीती, ही जरांगेची स्त्रीनीती की माझे व्हिडिओ बनवून फोटोवर घाणेरडे कॅप्शन टाकून इंस्टाग्रामवर बदनामी करण्यासाठी सोशल मीडिया टीम बनवलेली आहे त्यांनी. लहान लेकराला सुद्धा या लोकांनी सोडलं नाही, लहान लेकराला सुद्धा माझ्याबद्दल इतकं घाण त्या पोरीला बोलायला लावलं. आता ज्या वेळेला कारवाई होईल त्यावेळेला या लेकरांवर होणार नाही, मी होऊ पण देणार नाही तिच्यावर, पण तिच्या बापावर मात्र त्याला सोडण्यात येणार नाही, कारण या मुलीच्या बापाने तो व्हिडिओ बनवलेला आहे आणि सोशल मीडियावर टाकलेला आहे, तिला तसं बोलायला लावलेलं आहे, कारण ती अल्पवयीन आहे, तिला काय कळतं. म्हणजे ही याची स्त्रीनीती आहे. त्याच्यानंतर हा जो इसम दिसतोय तुम्हाला, हा माणूस अक्षरशः याच्यावर इतके गुन्हे दाखल आहेत की त्यांच्या त्याच्या गुन्ह्यांची प्रिंट मी काढून आणलेली आहे. याच्या गावातनं याला तडीपार केलेलं होतं, ग्रामपंचायतने ठराव मंजूर करून घेतला होता आणि त्याच्या ग्रामपंचायतचा ठरावच माझ्याकडे आलेला आहे या माणसाचा. तर हे असे गुंड पाळून ठेवलेले आहे जरांगेने. त्याच्यानंतर माझ्या लेकींचा आणि माझा फोटो व्हायरल केला. बघा, माझ्या लेकींच्या फोटोवर म्हणजे हे मी केलेलं आहे असं ब्लर, त्याने त्याच्या लोकांनी ब्लर नाही केलेलं, त्याच्या लोकांनी माझ्या मुलींचे फोटो अगदी जसे चेहरे आहे, आमचा फोटो आहे तसा ठेवला आणि त्याच्यावर काय दिलेलं आहे, राजकारणाचा फड म्हणून एक त्यांचं फेसबुकला पेज आहे मनोज जरांगे यांचं, आणि गणेश चव्हाण हा त्यांचा कार्यकर्ता आहे, त्याच्या डीपीला जरांगेचा फोटो आहे. स्वतःच्या मुलींना वाईट धंद्याला लावून ही बाई पैसा कमावते, स्वतः चैन जीवन जगते, असं हे माझ्या लेकींचा सुद्धा त्यांनी बदनामी केलेली आहे आणि त्यामुळे त्यांना बराच त्रास झालेला आहे माझ्या लेकींना. या ठिकाणी सुद्धा मी चाकणमध्ये बुधवार पेठ चालवते, धंदा करते, कुणाला या जायचं असेल तर जा चाकणला, असं या ठिकाणी मनोज जरांगे यांचा जो सामान्य कार्यकर्ता आहे त्यांनी हे सर्व म्हणजे त्यांची टीम आहे, चेतन शेवाळेने बनवलेली टीम आहे ती, आणि हे सर्वजण त्या टीममध्ये आहे. कसं काम करायचं हे चेतन शेवाळे अगदी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगत असतो, त्याच्यामुळं काय हेच नाहीये. हे बघा किती एक रात का पाच हजार, जितना मन करे उतना लीजिए, असं यांनी हे केलेलं आहे. सामान्य कार्यकर्त्यांनी माझा फोटो तो तिथं लावून काय बोलतात ना ते मीम्स बनवतात ना ते फोटोचे, तसं बनवलेलं आहे. या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी किती घाण घाण बोललेलं आहे. त्यांचं पेज कोणतं आहे त्याचं मी हे केलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी त्यांचे दोन यूट्यूबर्स आहेत, बाकीच्या यूट्यूबर्सचं पण मी नाव दिलेलं आहे अर्जामध्ये, परंतु हे जे दोन आहेत या दोघांनी सुद्धा संगीता वानखेडे बुधवार पेठेत दिसली, व्हिडिओ प्रचंड व्हायरल असे कॅप्शन देऊन व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि बरं, जरांगे पाटलांना विरोध करणारी बाई संगीता वानखेडे, असं संगीता वानखेडे हिचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल, बुधवार पेठेतल्या महिलांच्या शरीराला माझा चेहरा लावला आणि हे असं बनवलं एडिट करून. तर अशा पद्धतीमध्ये हे छत्रपतींनी त्यांच्या काळातमध्ये गोळेवाडीच्या सुभेदाराच्या सुनेचा कसा सत्कार केला होता, त्याच्यानंतर कल्याणच्या सुभेदाराची सून होती आणि छत्रपतींचे स्त्री विषयक धोरण, हे सगळं मी हे सरकारच्या निदर्शनात आणून देण्यासाठी केलेलं आहे की छत्रपतींच्या काळातमध्ये स्त्रिया किती निडरपणे जगत होत्या, वागत होत्या आणि आत्ता काय आहे स्त्रियांची अवस्था. आता हे रयत शिक्षण संस्थेच्या ताई आहेत, हे त्यांचं आहे, ह्या त्यांच्या मागण्या आहेत की त्यांना त्यांच्या जी केस आहे त्यांना न्याय मिळालेला नाहीये त्याच्यामध्ये आणि अजूनही त्यांची फार हेळसांड होतीये की त्यांची बदली आहे त्या ठिकाणी करावी किंवा पुण्यातमध्ये कुठेही करावी. एवढ्या लांब का? पुण्यातमध्ये इतक्या संस्था असताना जवळजवळ ऐंशी प्लस संस्था आहेत पुण्यामध्ये त्यांच्या, मग इतक्या लांब का त्यांची केली बदली? आणि आरोपीच्या गावाजवळ. आणि त्यांनी त्याला कंटाळून, त्याच्या दमदाटीला कंटाळून त्या तिथेही गेल्या होत्या इंदापूरला, परंतु त्याच्या दमदाटीला कंटाळल्या, त्या घाबरल्या. त्यांचा एक मुलगा आहे, पती आहे त्यांचे, की उद्या काही झालं त्यांच्या जीवाचं बरं वाटतं काय करायचं, म्हणून त्यांनी स्वइच्छे रिटायरमेंट मागितली, तर ती सुद्धा त्यांना ती लोक मिळू देत नाहीये. आणि ह्या माझ्या मागण्या आहेत, ह्या माझ्या मागण्या आहेत. त्याचं लेटर मी मागण्यांचं आता पोस्ट करणार आहे, म्हणजे तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. माझ्या मागण्या आहेत, माझे व माझ्या मुलींचे फो व्हिडिओ एडिट करून सोशल मीडियावर प्रसारित करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांवर ताबडतोब गुन्हे दाखल व्हावेत. सायबर क्राईमचे कायदे कडक करावेत व स्थानिक पोलीस स्टेशनला सायबर क्राईमचे गुन्हे नोंद करून घेण्याबाबत कायद्यात तरतूद करावी. पीडित महिला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी लगेचच त्यांचा गुन्हा नोंद करून घ्यावा. गुन्हा नोंद करण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यास तात्काळ निलंबित करावे. विनयभंग व रेप सारख्या गुन्ह्यांमध्ये गुन गुन्ह्यांमध्ये गुन्हा नोंद करण्यासाठी महिला लिपिक असावी व तपासणीसाठी देखील महिला अधिकारी असावी अशी सक्ती करावी मुख्यमंत्री साहेबांनी. अत्याचार व पीडित महिलांची मेडिकल चाचणी करण्यासाठी महिला डॉक्टर असावी व शासकीय कार्यालयामध्ये महिलांवर होणारे अन्याय रोखण्यासाठी गृहमंत्र्यांनी लक्ष देऊन त्यांना अभय द्यावं. जरांगेवर एस I T चौकशी लावून दोन वर्षात जरांगे व त्याचे सहकारी यांच्या संपत्तीत किती वाढ झाली याचा तपास करावा. जरांगेच्या सभेला करोडो रुपयांचा खर्च कोणी केला याचाही तपास एस I T मार्फत करण्यात यावा. रयत शिक्षण संस्थेची एस I T व सी सी I D चौकशी करून तिथे काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांवर होत असलेले अत्याचार व शोषण थांबवावे व पद पदाधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. त्याचबरोबर रयत संस्थेमध्ये करोडो रुपयांची उलथापालथ झालेली आहे, घोटाळा झालेला आहे, तो सी I D व एस I टीच्या माध्यमातून बाहेर काढावा. तर अशा ह्या आमच्या मागण्या आहेत आणि याच्यासाठी आम्ही दोघीही, आम्हाला कोणी शासकीय किंवा कुणी सरकार मदत करत नाहीये, त्यामुळं आमची इथं गर्दी दिसणार नाहीये. आम्ही दोघीच आहोत, कारण लढ त्या ज्यांच्या विरोधात लढतायत तोही बलाढ्य आहे आणि मी ज्याच्या विरोधात लढतीये तोही बलाढ्यच आहे. अगदीच त्यांच्याकडे काय करोडो लोक आहेत आणि अशा टीम त्यांनी सोशल मीडियावर ठेवलेल्या आहेत बदनामी करण्यासाठी, महिलांना त्रास देण्यासाठी. त्याच्यामुळे कोणी पुढे सरसावत नाहीये जास्त. परंतु आम्ही मात्र माघार घेणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही बसणार आहोत. अक्षरशः त्यांनी सुद्धा त्यांचे दागिने मोडून इथं आलेलो आहोत. इथला आम्ही खर्च करतोय. मी सुद्धा माझं काय असेल नसेल ते सगळं काही काय आता सांगायचं तुम्हाला, काय परिस्थिती आहे आमची. त्या परिस्थितीमध्ये आम्ही दोघी इथं आलो, पण ठरवलेलं आहे की लढायचं, जीव गेला तरी बेहतर. जोपर्यंत पैसे आहेत तोपर्यंत देऊ टेंटसाठी. ज्या दिवशी संपेल, ऊन फार आहे म्हणून टेंटची आवश्यकता आहे, ज्या दिवशी संपेल त्या दिवशी चटई टाकून बसू. परंतु आझाद मैदान जोपर्यंत आमचे मागण्या मान्य होत नाही आम्ही सोडणार नाही. खूप त्रासलेलो आहोत आणि म्हणूनच आम्ही हे पाऊल उचलले. तर हरकत नाहीये, बहुतेक उद्या येईल मीडिया, बघूयात आणि काय होतं तेही बघूया. परंतु अपेक्षा आहे, संवेदन संवेदनशील सरकार आहे, येतील. पडळकर साहेबांना विनंती आहे, त्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे, येतील ते पण, कारण यांच्या विरोधात लढण्यासाठी असेच हवेत अवलिया. त्यामुळं या लोकांकडनं अपेक्षा आहे आणि नक्कीच येतील ते. तर बघा उद्या काय होतं ते बघूया. हो, अगदी बरोबर पूनम गिड्डे, अगदी बरोबर. तिला बदनाम करतात त्यामुळे ती माघार घेत घेते असं वाटतं त्यांना. हो, पण ही संगीता वानखेडे आहे आणि ही पण बाई लय कणखर बरं का. या बाईंनी आठ महिने झाले पगार नाहीये त्यांना, बिना पगाराची आहे ती. घरात मध्ये अवस्था काय आहे त्यांचं त्यांना माहि माहिती आहे. कितीतरी वर्ष त्यांनी पाच पाच हजार दहा हजारावर नोक नोकरीवर काम केलं, पैशावर काम केलंय. आता कुठं कुठंतरी वेतनवाढ झाली होती त्यांना, तर या माणसाने असं त्याच्यामध्ये हे केलं, घाण केलं. पण हरकत नाहीये, लढत राहू, न्याय मात्र नक्की मिळेल, लढत राहू. आपण आहे ना स्टँड आणू, म्हणजे उभं तिथं ठेव.